नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी. आदिवासी कारखाना चालू, आदिवासी कारखाना चालू.
डोकारे साखर कारखाना सुरू करण्यासाठी शेतकरी आक्रमक, रास्ता रोको, त्यानंतर उपोषण. डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी आज एक सप्टेंबर सोमवार शेतकरी आणि कामगार एकवटले आहेत. कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले, ज्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. यावर्षीचा गाळप हंगाम सुरू करण्याची जबाबदारी शासनाने द्वारकाधीश कारखान्याला दिली आहे. याबाबत शासनाकडून वारंवार सांगण्यात आले, तरीही गेल्या एक महिन्यापासून पत्रकार परिषद घेऊनही द्वारकाधीश कारखान्याकडून कोणतीही कार्यवाही किंवा हालचाल होताना दिसत नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी हे आंदोलन पुकारले आहे. या संदर्भात तीव्र प्रतिक्रिया देताना चेअरमन भरत गावित म्हणाले, प्रशासन केवळ आश्वासने देत आहे, पण द्वारकाधीश कारखान्याकडून कोणतीही हालचाल होत नसल्याने आम्ही हताश झालो. जोपर्यंत कारखाना सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून हटणार नाही. रास्ता रोकोनंतर आंदोलकांनी आपला मोर्चा तहसील कार्यालयाकडे वळवला. मुसळधार पाऊस सुरू असतानाही त्यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. व्हाईस चेअरमन जगन कोकणे यांच्यासह संचालक, शेतकरी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने या उपोषणात सहभागी झाले आहेत. या आंदोलनात रावजी वळवी, बकाराम गावित, हरीश गावित, रमेश गावित, देवराम गावित, लक्ष्मण कोकणी, शीतल ठाकरे, जयवंत जाधव, नरेंद्र नगराडे, मनोहर नगराडे, जैनू गावित आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. जोपर्यंत कारखाना सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आदिवासी सहकारी साखर कारखाना चालू झाला पाहिजे यासाठी सर्व संचालक मंडळ, शेतकरी बांधव आणि कर्मचारी एकत्रितरित्या आम्ही आंदोलन केलं, रस्ता रोको केला आणि धरणे आंदोलन करत आहोत. वेळोवेळी शासनाचा आम्ही पाठपुरावा केला, शासनाने सुद्धा त्यांना समज दिली, पण अजूनपर्यंत आदिवासी कारखाना हा द्वारकाधीश कारखान्याकडनं चालू करत नाही. कुठंतरी आडमोठी धोरण घेऊन त्यांनी हा कारखाना बंद ठेवलेला आहे. आमची विनंती त्यांना आहे की हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, आदिवासींचा कारखाना आहे, तो चालू झालाच पाहिजे. यासाठी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी संयुक्तरित्या बैठक लावली, आयुक्तांना बोलवलं. त्या ठिकाणी सगळे अधिकारी होते आणि त्यांना सांगितलं की द्वारकाधीश कारखान्याला सांगा आणि हा कारखाना चालू करायला लावा, आदिवासी समाजाचा एकमेव महाराष्ट्रातला कारखाना आहे, असं हे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितलं आणि त्या पद्धतीने हालचाली झाल्या. त्यांना पुण्याला बोलवण्यात आलं.
संचालक मंडळ त्या ठिकाणी गेलं, संयुक्तरित्या मिटिंग झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की हो मी कारखाना चालू करतो, पण अद्यापपर्यंत हा कारखाना चालू झाला नाही. त्यांनी एकमेव धोरण ठेवलेलं आहे की आम्हाला आ, आमच्याकडं पैसा नाही, आमची कुवत नाही, आमच्याकडं कुवत नसल्यामुळे आम्ही हा कारखाना चालवण्यासाठी सक्षम नाही म्हणून हे ते कारखाना चालू करत नाही. पण त्यांना फक्त कुठंतरी आदिवासींची पिळवणूक करायची आहे, आदिवासी शेतकऱ्यांचे हाल करायचे आहे, आदिवासी स समाजाला कुठंतरी हीन भावनेने बघण्याची त्यांची दृष्टी ही द्वारकाधीश कारखान्याची आम्हाला या निमित्ताने दिसून येत आहे. आम्ही पुनश्च त्यांना विनंती करतो की हा लवकरात लवकर आदिवासींचा कारखाना तुम्ही चालू करा. डी डी सी बँकेलाही पत्रव्यवहार केलं, त्यांनीही सांगितलं की आमच्या परवानगीशिवाय तुम्ही कोणालाही हा कारखाना तारण देऊ शकत नाही. आमच्या हात बांधले गेलेले आहे, कारण मागच्या संचालक मंडळाने शिरीषदादा असताना त्यांनी जवळजवळ बारा कोटी रुपये त्यांनी कर्ज घेतलेलं होतं आणि ते कर्ज अजून फेडलं नाही. तो कारखाना त्यांनी त्या ठिकाणी गहाण ठेवलेला आहे. त्याच्यामुळे परत दुसऱ्यांदा गहाण ठेवण्यासाठी ही शासनाची परवानगी लागते आणि शासन म्हणतं जोपर्यंत बँक म्हणते जोपर्यंत आमचं पुढचं कर्ज नील होत नाही तोपर्यंत तुम्हाला नीलचा दाखला मिळत नाही आणि तोपर्यंत तुम्ही दुसरं कर्ज घेऊ शकत नाही. तर अशा कुठंतरी याच्यामध्ये आमचा शेतकरी बांधवला हे अडवलं जात आहे. तर आमची पुनश्च विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्रितरित्या सामूहिकरित्या येऊन हा कारखाना चालवला गेला पाहिजे. जे जे पत्रव्यवहार आहे ते सगळं पत्रव्यवहार आम्ही केलेले आहेत, ते प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं आम्ही आपल्याला देत आहोत, आपण तेही प्रसिद्ध करू शकता. कुठेही संचालक मंडळ चुकलेलं नाही. त्यांनी पुण्याला बोलवलं, पुण्याला गेलो, त्यांनी द्वारकाधीश कारखान्यावर बोलवलं, द्वारकाधीश कारखान्यावर गेलो, त्यांनी साखरीला बोलवलं, त्यांच्या साखरीच्या घरी गेलो, जिथं जिथं त्यांनी बोलवलं तिथं तिथं आम्ही गेलो. पण आमचे जेवढे प्रयत्न होते ते सर्व नाकाम झाले आणि शेवटी नाईलाजास्तव आम्हाला या ठिकाणी येऊन बसण्यासाठी भाग पडलं. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे की प्रशासनाने याच्यामध्ये मध्यस्थी करून हा आदिवासींचा कारखाना चालू झाला पाहिजे. आणि जर त्यांनी जर कारखाना चालू केला नाही तर या नवापूर तालुक्यामध्ये जिथं जिथं द्वारकाधीश कारखान्याचे गट ऑफिस आहेत सगळ्या ठिकाणी आम्ही कुलूप लावू आणि एक टिपरीसुद्धा आदिवासी क्षेत्रातली ही द्वारकाधीश कारखान्याला जाऊ देणार नाही. ही आमची शेवटची टोकाची भूमिका राहील. पुनश्च आपल्या प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हा कारखाना चालवण्यासाठी सहकार्य करावं, एवढीच आमची विनंती. जेही स- संचालक मंडळाची मदत किंवा जीही त्यांना सहकार्य लागेल ते शंभर टक्के सहकार्य करण्याची जबाबदारी ही आमच्या संचालक मंडळाची आहे आणि भविष्यात राहणार. बिचारे आज आमचे कर्मचारी उपासमारीची वेळ आली आहे, अर्ध्यावर त्यांचा पगार झालेला आहे, कर्मचाऱ्यांना सुद्धा पगार नाही, त्यांचे मुलांचे शिक्षणाची फी भरण्यासाठी त्यांच्याकडं पैसा नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आम्हा आमची जी हेळसांड होत आहेत ती तुम्ही थांबवली गेली पाहिजे. मागच्या वेळेस सुद्धा कारखान्याच्या गळीत हंगाम तुम्ही चालू केला नाही. मागच्या वेळेसही सुद्धा हा आदिवासींचा ऊस हा कुठंतरी आम्हाला गुराळ्याला कमी भावामध्ये न्यायला जास्त जावा लागला. पण यावेळेस आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आदिवासींची ही हाल अपेष्टा थांबवा आणि आदिवासींना जर खरंच तुम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करत असणार तर हा आदिवासी तुम्ही कारखाना चालवा. आणि जर तुमच्याकडनं जर कारखाना चालवायची क्षमता नसेल, तुमची कुवत नसेल, तर तुम्ही तसं आम्हाला लेखी स्वरूपात द्या की आम्ही हा कारखाना चालवण्यासाठी असमर्थ आहोत, तर हा आदिवासी माणूस पुढे येईल आणि हा आमचा कारखाना आम्ही शंभर टक्के चालू करू, हे संचालक मंडळाच्या वतीने सांगतो. कारण हा आदिवासींचा कारखाना आहे, हा आमचा कारखाना आहे, हा नाईक साहेबांनी माणिकराव दादांनी उभा केलेला कारखाना आहे आणि तो शंभर टक्के चालवण्यासाठी आमचे प्रयत्न राहील. आम्ही तो भविष्यामध्ये अजून पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न राहील. पण कुठंतरी हा द्वारकाधीश त्याचा कारखाना मोठा करण्यासाठी आमचा कारखाना बंद ठेवत आहे, तर हे कुठंतरी व्यापारी दृष्टिकोन त्याने बंद ठेवून हा कारखाना पूर्ववत चालू करावा, एवढंच त्या निमित्ताने सांगतो. पुनश्च आपल्या प्रसार माध्यमाच्या याच्यातनं त्यांना आम्ही नम्रपणे विनंती करतो की आदिवासींचा कारखाना लवकरात चालू करावा, एवढंच या प्रसार माध्यमाच्या याच्यातनं विनंती करतो. धन्यवाद. जय आदिवासी.